नमस्कार, गणगण गणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक, देशी, विदेशी या सगळ्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि सोप्यातल्या सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा या रेसिपीज तुम्हाला जर पाहायच्या असतील तर लवकरात लवकर माझ्या स्वादगाथाला भेट द्या. आणि तुम्हाला जर ही स्वादिष्ट रुचकर रेसिपींची सफारी अशीच चालू ठेवायची असेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढच्या ज्या रेसिपीज तुम्हाला येणार आहेत त्याच्यावर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर आज आपण बनवणार आहोत पोह्यांचे पॅटिस. त्यासाठी मी या वाटीच्या मापाने चार वाटी पोहे घेतले आहेत. अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. एक वाटी हा कांदा बारीक चिरून घेतला आहे, जवळजवळ दोन कांदे आहेत हे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्या किंवा मैदा घेतला तरी चालेल. हिरव्या मिरच्या काही घेतल्या चिरून, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा एक छोटासा तुकडा, गरम मसाला, थोडीशी साखर, बडीसोप, स्वादानुसार मीठ आणि हे फोडणीचं साहित्य. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. आणि हे मी इथं बटाटे उकडायला ठेवले आहेत, त्यातले मी दोन ते तीन उकडलेले बटाटे घेणार आहे. चाळून घेते स्वच्छ. मी आता इथे पोहे स्वच्छ धुवून घेते आधी. मधून अधून <clears throat> याला ना पाण्याचा हपका मारायचा पोह्यांना, ते सुकले नाही पाहिजेत, थोडेसे असे ओलसर राहिले पाहिजे. असं हपका मारायचा. हे पहा, पोहे असे छान भिजलेले आहेत. असं दाबला त्याचा मुटका होतोय. तर आपण हे पीठ आता तिंबून घेऊया. याच्यामध्ये आता ही दोन्ही पीठ मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ आहे आणि बेसन. आणि आता ह्याच्यामध्ये आपण स्वादानुसार मीठ घालूया, एक चमचाभर मीठ. आता व्यवस्थित सगळं आपण कालवून घेऊया. जास्तच कोरडा कोरडा वाटत असेल तर त्यात थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. असं चांगलं तिंबायचं आहे त्याला.
फोडणीसाठी मी थोडंसं तेल टाकते आहे. तेल तापलंय पहा, आता आपण फोडणी करून घेऊया. तर एक चमचा मोहरी टाकते, एक चमचा जिरे, हिरवी मिरची, हे लसूण आणि आलं आपण बारीक किसून घेतलं, बडीशेप, कांदा टाकून परतून घेऊया. परतून झालं, त्याच्यात आपण हळद टाकून घेऊया, थोडंसं हिंग टाकूया, थोडासा गरम मसाला आणि साखर. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं.
उकडलेले बटाटे टाकून मिक्स करून घेऊया.
हे पहा, अशी ही बटाट्याची भाजी म्हणजे मधलं स्टफिंग जे आहे ते आपण करून घेतलं आहे. आता हे थोडंसं गार करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता ते पोहे वगैरे आपण भिजवून पीठ केलं होतं ना, त्याची मी अशी पारी भरून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे बटाट्याच्या भाजीचं सारण भरून घ्यायचं आहे. आणि असे गोल गोल छान मस्त असे बॉल बनवून घ्यायचे. हे पहा, असं व्यवस्थित पॅक करायचं. आणि लाडू वळतो ना आपण तसे ते हातावर हे पहा असे गोल करून घ्यायचे. आता मी हे सगळे बॉल असे बनवून घेते. हे पहा, असे तळून काढायचे लालसर रंगावर छान, एकदम खमंग खुसखुशीत होतात, एकही फुटलेला नाही, व्यवस्थित तळून झाले आहेत सगळे. थोडे मंद आचेवर तळायचे म्हणजे आतपर्यंत जरा तळले जातील. आणि हे एवढे रुचकर छान होतात, याला सॉस, दुसरी चटणी याची काहीही गरज नाही आहे.
हे पहा, असा गोळा घ्यायचा आधी हातावर आणि चिकटत असेल तर थोडंसं पाणी लावून घ्या. अंगठ्यानी मध्ये थोडंसं दाबून घ्यायचं आणि मग काय करायचं, दोन्ही अंगठे आत टाकून हे पहा चारी बोटं बाहेर लावायची आणि अशी पारी बनवून घ्यायची. एकदम सोपं आहे. पहिल्यांदा तुम्हाला वाटेल की जमत नाहीये, तुटतंय ते सारखं, पण असं जोडून जोडून चिकटत गेलात की ते होऊन जाते व्यवस्थित. पोह्याचं पीठ कसं थोडंसं जाडसर असतं ना, त्याच्यामुळे पटकन मिळून येत नाही ते, पण होतात आणि फुटत नाहीत, एकही फुटलेला नाहीये, सगळे व्यवस्थित तळून झाले आहेत छान. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.